चालू.
इंदापूर शहरामध्ये विधान परिषदेचे सभापती माननीय रामजी शिंदे साहेब यांचा रविवार दिनांक दोन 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 हजार पंचवीस रोजी राधिका रेसिडेन्सी येथे सकाळी ठीक अकरा वाजता त्यांच्या नागरी सत्काराचं सर्व पक्षाच्या वतीने व नागरिकाच्या वतीने सत्कार सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे. आणि या नियोजनासाठी इंदापूर तालुक्यातील महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आज पत्रकार परिषदेमध्ये करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय दत्तामामा भरणे तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय वासुदेव काळे, माननीय श्री बाळासाहेब गावडे माजी उपाध्यक्ष शिक्षण संशोधन परिषद महाराष्ट्र राज्य, तसेच सर्व महायुतीचे पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर शहर ग्रामीण याच्या वतीने हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इंदापूर तालुक्यातील राम शिंदे साहेब यांच्यावर जे ज्यांनी आतापर्यंत त्यांच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी ज्यांनी त्यांच्यावर प्रेम केले असे सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आपण या कार्यक्रमासाठी माननीय राम शिंदे साहेबांच्या सत्कार समारंभासाठी उपस्थित राहणार राहून त्यांचं बहुमोल असं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे. आजच्या या कार्यक्रमासाठी आमच्या सोबत स्वागतोत्सव कमिटीचे सर्व सदस्य याच्या वतीने आज इंदापूर सार्वजनिक बांधकामच्या गेस्ट हाऊसमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आणि आयोजनामध्ये आपणास सर्व माहिती देण्यात आली आणि या माहितीच्या अनुषंगाने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी योग्य वेळी रविवार दिनांक सकाळी अकरा वाजता आपण सर्व जण उपस्थित राहून कार्यक्रमाचं आणि माननीय राम शिंदे साहेबांचं स्वागत करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगितलं.
अ,